सुटलं. हॅलो. गड क्रमांक 31 पळतो या मैदानातला आणि 31 मध्ये सुंदर अशा दोन गाड्यामध्ये लढत चालू आहे. आड्याल राजा आणि पड्याल तेजा. अतिशय सुंदर आणि तेजाचं निर्वाद वर्चस्व. गड क्रमांक 31 चा निकाल तास क्रमांक 4 वर धरली गाडी आई तुझा प्रसन्न हर्षद शेठ भिलारे, पप्पू शेठ गायकवाड रायगाव यांचा वजीर या गाडीचा एक नंबर आला. विजेता बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. साई असता हर्षल शेठ भिलारे रायगाव, पप्पू शेठ गायकवाड रायगाव यांचा डावीला पाहिला वजीर आणि उजवीला पाहिला शौर्यवीर पाटील, शौर्यवीर संग्रामसिंह पाटील ओगलेवाडी यांचा या ठिकाणी तेजा पाहिला. तेजा आणि वजीरची सुंदर अशी गाडी पळवली. प्रणव ड्रायव्हरनी गाडी सेमीला पात्र.